नमस्कार, महाराष्ट्रामधील सर्व बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी एक दमदार अपडेट या ठिकाणी आले. खूप दिवसांपासून तुम्हाला जी प्रतीक्षा होती की सर या ठिकाणी जुलैचे पैसे कधी येतील, जुलैचा हप्ता कधी येईल, फायनली जुलैचा हप्ता या ठिकाणी सुरू झाला आहे. थेट तुमच्या अकाउंटला ठिकाणी पंधराशे रुपये जमा केले जात आहे. ज्या बहिणींना जूनचे पैसे आले नाही आहे त्यांनासुद्धा हे पैसे मिळत आहे. तर पटापट अगोदर कमेंटमध्ये लिहून पाठवा की तुम्हाला जूनचा हप्ता आलेला आहे की नाही किंवा जुलैचे पैसे आले की नाही, कारण की भरपूर महिलांना एस एम एस आलेले आहे आणि भरपूर महिलांना ठिकाणी हे पैसे जमा झालेले आहे. जर का तुम्हाला मिळाले नसतील तर कमेंट लिहून पाठवा. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या बहिणींना हे पंधराशे रुपये हवे असतील त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ज्या बहिणी चॅनलला सबस्क्राईब करतायत त्यांच्या अकाउंटवर लगेच या ठिकाणी पैसे पाठवले जात आहे. म्हणून पटापट सर्व बहिणींनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेबाबत सर्व अपडेट फ्रीमध्ये दिली जात असते. लाडकी बहीण योजनेबाबत तुमच्याकडनं कोणतीही नवीन अपडेट मिस होणार नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करून द्या. सर्व बहिणींपर्यंत, तुमच्या नातेवाईकपर्यंत या व्हिडिओला शेअर करून द्या, कारण की जुलैचा हप्ता या ठिकाणी सुरू झालेला आहे. थेट पंधराशे रुपये तुमच्या अकाउंटवर ठिकाणी जमा केले जात आहे. एस एम एससुद्धा आलेला आहे. जर का तुम्हाला नसेल तर चेक करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे अशा अपडेटसाठी सर्व महिलांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.